झुपणी करायला घेतली आहे मथुरची झुपणी बघा, मथुरची झुपणी करायला घेतली आणि सुटला आहे बघा मथुर, बघा मथुर, मथुर बघा. हॅलो गाईज, तर आता आम्ही चाललो आहोत बोरीची वाडीला शर्यतला. अकरा वाजले आहेत, आम्ही आता निघालो आहोत तिघेजण. थोड्याच टायमात आम्ही पोहोचणार आहोत. आमचं बैल येणार आहेत तिथे, आमचे रॉकेट, योगी आणि घातक तीन बैल आहेत आमचे. तर भेटूया मग आता मैदानात. गाईज आता आम्ही मशाला पोचलो आहोत. आता नाश्ता नाश्ता करणार आहोत थोडा आणि मग जाणार आहोत अड्ड्यात.
मला घे ना, काय झालं?
अड्ड्यात जाणार. गाईज आज आम्ही नाश्ता करायला बसलो आहोत. नाश्ता हो आम्ही आता पोचलो आहोत.
कधी आहे? थांबो थांबो इकडे थांबो. गाडी ब्रेक नाही लागला, लावून अंगावर.
रोड तर खूप खराब आहे बघा. गावठी गावठी
कुठं रे बावडे? तुझ्याकडे
बिंजोडला नाव फिरवणार आहेत भाऊ आपले, मुरबाडचे बैल आहेत. तर फायनली गाईज आम्ही आता पोहोचलो आहोत अड्ड्यात आणि आमचे रॉकेट अजून आलं नाही. रॉकेटची गाडी मागे आहे, पंधरा वीस मिनिटामध्ये तो येईल. तर गाईज आम्ही आता पोहोचलो आहोत मैदानात.
लय ऊन लागतंय काही.
खूप ऊन आहे, बैल पण खूप आहेत.
काही खूपच ऊन आहे. आपला रॉकेट येईल ना आता दहा मिनिटं.
रॉकेट पंधरा मिनिटात पंधरा मिनिटात रॉकेट आपला पोहोचणार आहे आता.
बिनजोडला नाव देतो आता मी बिनजोडला.
पाणी पिऊन टी शर्ट कशा टी शर्ट घेऊन आले बरं.
गाईज बघू शकता, ही बघा फाटी गाईज,
ए अरे पिशवी घातली मी.
फाटी बघा गाईज.
ए, बाजूला हो.
अड्डा खूप भरला आहे आज.
तुला गावसाला आम्हाला तिकडे यायला लागेल.
गाईज आमचे निलेश ड्रायव्हर आमच्या गाडीत बसणार आहेत, मादानेकर निलेश ड्रायव्हर. गाईज हा बघा आपल्या रॉकेटला पैरा आहे, बुलेट रॉकेटला आहे पैरा.
कंपाऊंड केला ना.
आपले तिन्ही बैल आलेले आहेत. देवेश देवेश शेठ पण आलेला आहे आपला. दोन्ही गाडा मालक उभे राहिले आहेत. योगी योगी घातक आणि रॉकेट तिन्ही बैल आलेले आहेत.
आपला.
योगी डॉनचे मालक दोन्ही उभे आहेत.
काहीच आपला घातकला उतरवायला घेतलाय आता, बैलांना उतरवायला घेतली. घातक काय उतर नाही, मारली आहे उडी, उतरायला बघत नव्हता घातक. चला आपला योगी डॉन तर उतरला आहे आता. रॉकेट आता उतरवायला घेतलाय रॉकेट. आपला रॉकेट पाठी दाखवायला चाललेला आहे.
हा बघा काही योग.
माग आपला योगी पण आलाय. आता रॉकेट आणि योगी आणि घातक तिन्ही बैला आपली चालली आहे पाठी दाखवायला. आपला रोहित शेठ, योगी, रॉकेट, हा बघा घातक अनिकेत शेठ. बघा आपली तिन्ही बैला एकदम शिस्तीने चालली आहेत. बघा रॉकेट, योगी, घातक. काही तिन्ही बैला बघा फाटी दाखवायला चाललेली आहेत. रॉकेट बघा किती शांत आहे आज आपला. योगी डॉन बघा पुढे आहे तो, योगी डॉन आहे ना पुढे, पुढे घातक आहे योगी आणि आपला त्याच्यानंतर रॉकेट. चाल चाल रॉकेट. चला गाईज आपला रॉकेट बांधला आहे इथं. मथुरची एंट्री झाली आहे तिकडं, बघू शकता तुम्ही. मथुर आला आहे. मला बोललो होतो गाईज मथुर येणार आहे आज, आला आहे आज. एक हजार एक मथुर आला आहे.
मथुर एक हजार एक. खूप दिवसानंतर मथुर आज अड्ड्यात आला आहे. आजारी होता मथुर, खूप दिवसांनी आता आलेला आहे अड्ड्यात. शर्यत करतात का फेरा काढतात काही माहीत नाही,
वरती मोबाईल पकड.
पण खूप दिवसांनी मथुर मैदानात आलेला आहे. आजारी होता मथुर आपला. गाईज मथुर आला आहे फेऱ्याला.
लाता मारी तो कोण उभा पण नाही राहून देणार.
खूप दिवसांनी मथुर अड्ड्यात बघायला भेटला आहे. आता फेरा आहे मथुरचा.
जा बघून येतो दोन मिनिटं.
आपला गौरव दादा आलाय गाडा घेऊन आता.
दोन मिनिटं पहिला
खूप दिवसानंतर मथुर आपला आलाय आता. मथुर झुपणी करायला घेतली आहे. मथुरची झुपणी बघा, मथुरची झुपणी करायला घेतली. बघा मथुर शांत शांतपणे झुपणी करून दिली मथुरने, काही त्रास दिला नाही आज झुपायला. मथुरची जर झुपणी झाली आता.
ये ना मिट्टी कासा टाकून दोन मिनिटं दादा. थांब रे, शेंगा साफ करायला लागते.
मथुरला टोपी घातली आहे. त्याला झुपतं का नाही तिकडे खाली?
नाही नाही, तो पट्टा टाका वरती. ए कासरा टाक माग. ए कासरा, चप्पल कोणची आहे तुझी आहे ना? चप्पल काढून ठेवायचं. आद्याला दे चप्पल.
राजा चप्पल घाल.
आद्या चप्पल का आयला थांब दादा नट खोल.
बघा गाईज आपला मथुर चालला आहे फेऱ्यासाठी. बघा गाडी आले मध्ये, मथुरच्या मध्ये गाडी आले, शर्यतीची गाडी वासरा आले. मथुर चाललाय फेऱ्यासाठी.
थांब थांब गाडी
बघा गाईज, शिस्तीचा बादशाह मथुर कधी कधी शिस्तीत असतो.
दादाने आपण जरा स्टेज जाऊया. महत्वपूर्ण गाडी निघाली फेऱ्यासाठी बघा. आजच्या मैदानात भरपूर दिवसापूर्वी त्या बाबाचं आगमन झाले. बैल आजारपणा होता, तर तो आजच्या मैदानात बघा पळण्यासाठी सज्ज झाला. रणवीर राहुल पाटील आणि खंडाळ्यांचा मथुर आणि सोबत निघाला.
चला मथुर चाललाय फेऱ्याला.
सुंदर असा फेरा पळताना बघायला मिळणार आजच्या मैदानात बघा. बघा पब्लिक पब्लिक डिमांड.
मथुरला थांबवले, मथुरला देव करायला थांबवले. खूप तावात आहे आज मथुर. खूप दिवसांनी मथुर अड्ड्यात आलाय. आता मथुरचा पैरा पहिला बघा, ही क्रेज बघा पब्लिक, ही पब्लिक बघा मथुरच्या.
आपल्या पलाच्या जोरावर अनेक लोकांच्या मनावरती
मथुरचा देव करायला घेतलाय, देव झालाय मथुरचा. आज मथुर खूप दिवसांनी मैदानात आलाय. आज मथुरला फेरायला पायरा आहे आज.
या टेम्पो बाजूला घ्या. तुलसीराम मध्ये उसाटणे का गुरुनाथ पाटील उसाटणे.
तर मथुर पण आपला तावात आहे खूप आज.
चला चला जाऊ द्या बघा चला.
दिवसानंतर आज अड्ड्यात आलाय. खूप दिवसानंतर मथुर आज मैदानात आलाय. गरम आहे खूप बैल आज, गरम आहे. फेरा आहे आज मथुरचा. शर्यत नाही करणार, फेरा करणार आज. हा तर आता मथुर आलाय फेरेला. मथुरचा फेरा सुटत आहे आता. खूप दिवसानंतर मथुर आता मैदानात दिसतोय आणि मथुर पिसरलाय. मस्ती नाही खूप मग. आणि सुटलाय बघा मथुर. मथुर बघा, याला मथुर खूप सुसाट.
चाल ना मोठ्या बैलाला.
रॉकेट खूप मस्तीमध्ये आहे आता.
तर बघ, आणि घेतलेलं पाणी बॉटल कुठे गेली बघ.
बैल चालले आहेत खाली आता.
ए पाणी बॉटल कुठे ठेवली Jatin?
हा
आणि
बघा मामाची कमाल. मामाने घेतला गुलाब राहिला उभा. आता आलेला
इकडे आपला योगी डॉन पण निघाला आहे शर्यत करायला खाली. आपला रॉकेट पण चाललाय आता शर्यत करायला खाली. मनीष किरपण रॉकेटचे सर्वे सर्व. आणि रॉकेटला पैरा आहे तो बुलेट. ची गाडी झाली, आता आम्ही चाललो आहे रॉकेटला घेऊन खाली. रॉकेट पण आता रॉकेटची शर्यत. चल रॉकेट. आता रॉकेटला चाललंय खाली शर्यतीला. योगीची गाडी झाली, योगीची गाडी पडली आहे
थोडासा आता पालवा झाला, गरम करा.
खाली जायला.
आयला चकडा नाही, चकडा कुठे भेटतो का विचार.
ला आता चालवलं आहे खाली. हे रॉकेट रॉकेट चालला आता खाली. चाल
निघाला नवीन जोर यांचा वासरू निघाला, नवीन खरेदी बघा.
मथुर.
हॅलो, काय बोलतो? आदेश आहे बा, आदेश. हे आदेश.
चल योगी.